करकंब उंबरे रस्त्यावरील पुलाचे काम अर्धवट अवस्थेत. करकंब ते उंबरे ते करोळे रस्ता बनला मृत्यूचा सापळा. करकंब प्रतिनिधी. करकंब ते उंबरे पागे या रोडवरती जळोली येथील ओढ्यावरील पूल तयार करण्याचे काम गेल्या 5 ते 6 महिन्यांपासून सुरू आहे. त्या पुलावरील रस्त्याचे काम अर्धवट अवस्थेत असतानाच त्या पुलावरून वाहतूक सुरू करण्यात आली. वाहनधारकांना नाईलाजाने या अर्धवट काम करण्यात आलेल्या पुलावरून जीव मुठीत धरूनच प्रवास करावा लागत आहे. या पुलाच्या दोन्ही बाजूस तीव्र उतार असल्याने तसेच या पुलाच्या दोन्ही बाजूंच्या कच्च्या रस्त्यावर ठिकठिकाणी 2 ते 1 फूट रुंदीचे व 2 फूट खोलीचे खड्डे पडले आहेत. त्या खड्ड्यातून वाट काढतच वाहनधारकांना प्रवास करावा लागत आहे. सदर रस्त्यावरून करकंब, मोडलिंब, पंढरपूर परिसरातील वाहनधारक, नागरिक, शेतकरी, व्यापारी, भाविक श्रीपूर, अकलूज, शिंगणापूर येथे जाण्यासाठी या रस्त्यानेच प्रवास करतात. त्यामुळे रस्त्यावर वाहनांची वाहतूक मोठ्या प्रमाणात होत असते. साखर कारखान्यांना ऊस घेऊन जाणारी वाहनेही याच मार्गावरून ये जा करत असतात. महिला, लहान मुले यांना घेऊन जाणाऱ्या मोटरसायकल स्वारांना तर खूपच कसरत करावी लागत आहे. हलकी चारचाकी वाहने या खड्ड्यांमुळे खालच्या बाजूस घासल्याने या वाहनांचे नुकसान होत आहे. या पुलावरील अपूर्ण रस्त्यामुळे एखादा अपघात होऊन कोणी जखमी किंवा मृत होण्याअगोदरच संबंधित ठेकेदार, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी या पुलावरील रस्त्याचे अर्धवट राहिलेले काम लवकरात लवकर पूर्ण करावे. हा रस्ता मृत्यूचा सापळा बनला असून सगळेच टक्केवारीच्या मिळकतीने रस्त्याची मात्र चाळण झाली असून हा रस्ता गुणवत्तापूर्ण व क्वालिटीचा करण्यात यावा, अशी मागणी या मार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहनधारकांकडून करण्यात येत आहे.
तुम्ही डास, झुरळ, ढेकूण, वाळवी, मुंगी, माशी, पाल, कोळी, उंदीर यांच्यापासून त्रस्त आहात का?
त्यामुळे या अडचणींवर कायमस्वरूपी मात करण्यासाठी फक्त एक फोन करा वैष्णवी पेस्ट कंट्रोलला.
8828606456.
8767165356 या नंबरवर.
आता कीटकांना संधी नाही.
Vaishnavi Pest Control, Google certified 5 star.
Customer satisfying rating प्राप्त, ISO 9001 मानांकन प्राप्त.
आमच्या शाखा मुंबई, पुणे आणि पंढरपूर.
आता कीटकांना आपले अतिथी होऊ देऊ नका.
प्लॉट नंबर 77, सह्याद्री नगर, इसबावी, पंढरपूर.